ताटात उष्टे अन्न ठेवले अन मुलाकडून वडिलाची कुऱ्हाडीनं वार करून हत्या. ताटात उष्टे अन्न ठेवले या किरकोळ कारणावरून मुलानं स्वतःच्या जन्मदात्या वडिलांची कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली. त्यानंतर मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून पूर्णा नदीत टाकल्याची धक्कादायक घटना संग्रामपूर तालुक्यातील बोडखा इथं तेरा ऑगस्ट रोजी घडली असून ती एकोणीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या प्रकरणी मृतकाची सून व आरोपीची पत्नी हिनंच पोलिसात फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथील रामराव तेल्हारकर असं मृतकाचं नाव असून आरोपी मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर यानं हे भयानक कृत्य केले. काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस असं म्हटल्यानं वडील व मुलामध्ये वाद झाला. त्यानंतर ताटात उष्टे अन्न ठेवण्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादाचं रूपांतर क्रूर हिंसाचारात झाले आणि रागाच्या भरात शिवाजीनं वडिलांवर कुऱ्हाडीचा वार करत त्यांचा खून केला होता. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे, मात्र घटनेतील मृतकाचा मृतदेह अद्यापर्यंत मिळालेला नाहीये हे विशेष. तर घटना लपवण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्यानं तब्बल सहा दिवसानंतर अर्थात एकोणीस ऑगस्ट रोजी पोलिसांना या घटनेचा उलगडा झाला. तालुक्यातील ग्राम बोडखा येथील रहिवासी रामराव तेल्हारकर यांनी त्यांचा मुलगा शिवाजीला हत्या लपवण्यासाठी शिवाजी व त्यांचा मुलगा कृष्णा या दोघांनी मिळून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून दुचाकीवर तालुक्यातील खिरोडा पुलाजवळ नेला आणि पूर्णा नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती काही दिवसांपर्यंत गुप्त ठेवण्याचा प्रयत्न झाला, मात्र अखेर रामराव यांची सून योगिता शिवाजी तेल्हारकर हिनं तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस या धक्कादायक घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पोलिसांनी तातडीनं फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण करून या घटनेचा अधिक तपास पोलिसांनी सुरू केला आहे.